आणि जागा कोणती तुमची?
ये बा, असा लांब नाही धरायचा 25 फूट, असं 40.
हा बर.
आता बा, पण मग आपल्याला तर असं कसं आपल्याला डबल म्हणजे
नाही, तुम्ही डबल घ्या टेबल घ्या, पण त्याच्या आपल्या याच्यात आराखडा जो आहे ना, तो जो आर्किटेक्ट सांगेल किंवा हा इंजिनियर आर्किटेक्ट एकच होते, त्यांनी प्लॅन काढून दिला का त्याप्रमाणे आपण काम करणार.
इंजिनियर. हां, तेव्हा असं 35 आहे आणि असं 40 आहे आणि वापर खालती करायचा होता.
असं का?
आणि वरतून एक दरवाजा ठेवायचा, वरतून एक दरवाजा आणि डबल मजली.
हा
हा चात ते मग ते करायचे ना.
बरं, मी एक काम करतो, फोन लावून देतो, तुम्ही प्लॅन काढून आणा.
हां, कोणा कोण इंजिनियर कोण का?
मग काय.
चालेल चालेल चालेल.
हां,
म्हणजे अंदाज आपला पैसा आहे शांती, पैशाचा अंदाज कळा पाहिजे आपला.
हा हा मग
निवड बांधायचं म्हणून बांधायचं.
नाही नाही, पैशाच्या हिशोबानेच बांधा, नुसतं अवचड कावचड बांधून नका ठेवू.
अरे आपल्या पैसे आता किती होते?
मग आणि मग
27 लाख पडेल.
हॅलो, एक मिनिट. आलेल्या व्यक्तीला साईजप्रमाणे
ते सर मग माग माग मी बोलतो.
नाही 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 नाही, यांना प्लॅन काढून द्या आणि डबल मजलीचं.
हां,
हो हो, हा लगेच येतील आता ते.
त्याच्यात संडास बाथरूम मध्ये झालं पाहिजे.
अहो सगळे येते त्याच्यामध्ये. हां हां, जा जा जा, तुम्ही जा.
तुम्ही बसावं, त्याच्यात सगळं येतं बरोबर.
आणि एक तासाच्या आत या.
आता झालं तर एक तास लागणार ते जवळ कशी हो सिन्नरला जायला शांती एक तर अर्धा तास गाडी भेटते का नाही, एक आपली गाडी पंचर.
अहो तुम्ही फक्त नोंद करून या. हा बरोबर, येतील आता.
बघा शांती, आपली गाडी पंचर आहे, मग आता चालू गाडीनं जातो आणि तवर आहे ना चहा पाणी कर पाहुण्याला, नाही तर मग इथेच बसून नाही.
हा हा,
नाही तशी काय चहा पाण्याची काही गरज नाही आम्हाला, आपण तुम्ही जा.
नाही नाही, हा
येऊ ना.
हो,
लवकर या बरं का हो.
हा,
आणि नोंद करा बरं का,
हा
ते काय पैसे किती का?
ते मी फोनवर सगळं पाहिजे.
का मी येऊ तुमच्या संग?
कशाला?
हा
नाही, एकटाच जातो ना मी, एकटाच जातो ना.
हा,
नाही तर मी तरी येणं राहून काय करणार आहे?
पण दोघांचं काय काम आहे तिथं?
तू येऊन काय करते ते बाय माझं काम आहे का ते?
फुकट जमायचं काम आहे.
हा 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 बरं,
हां हा, जा या पटकन.
येऊ का मग पटकन?
हो या पटकन या.
हा जा मग.
येतो लवकर.
हा
बरं मी काय म्हणतो, ते गेले प्लॅन काढायला तुमचे मालक, तर आपण थोडं पाणी किंवा चहा पेलो असतो तुमच्या घरी.
हा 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 हो ना, चला ना बाबा, बाबा चला.
हां बरं चला. आणि एक वैयक्तिक प्रश्न असा आहे का, तुमचं हुशारी पण लय भारी आहे.
हम्म. हा काय हो बाबा?
हो, मला दोन बायका आहेत, जवळजवळ 3 ठिकाणी बंगल्याचे कामं चालू आहेत.
हा तुम्हाला दोन बायका आहे?
हां, आणि 2 ठिकाणी घराचे कामं चालू आहे, एक ठिकाणी विहिरीचं काम चालू आहे, एक ठिकाणी 2 ठिकाणी पोल्ट्रीचे कामं चालू आहेत.
बापरे. हा का? हा हा, अरे बापरे. यो
एवढे कामं, एवढे दागिने, एवढे पैसे, एवढे कपडे असूनही मन आहे ना ते व्यवस्थित नाही का माहिती आहे का?
हा हा.
बायका दोन आहेत, पण अशा तुमच्यासारख्या देखण्या आणि हुशार नाही आहेत.
हा. हा का?
हा, तर माझं मत कसं होतं का तिकडचे तीन कामं आहे ना, तिकडे तुम्हाला एक रूम बांधून दिला असता आणि त्या कामाकडे जर तुम्ही थांबले असते ना, या सांगायच्या काय मागे लागला तुम्ही?
हा हा हा. काय नाही. हा. हा. हा.
हा
नाही नाही, माझं घर आलंय तर तुम्हाला चहा ठेवते.
हो हो, चहा ठेवा, मला त्या चहाची गरज नाही.
आणि हा.
पण या आता या झोपड्यातून निघायचं, इकडे किती बाई किती होईल, 25 बाई किती, एवढे मोठे प्लॅन चालू आहेत माझे.
हं.
तिकडं जाऊन आणि माझ्याशी काहीतरी संपर्क साधून राजाराणी हो ना, इतका पैसा इतका पैसा त्या बायान.
अहो.
आणि ह्या अशा साड्या ह्या ह्या त्या भांड्यावाल्यांना देता माझ्या बायका 3-4 हजाराची पुडी एकेकीला साडी, तरी त्या भांड्यावाल्यांना देऊन.
हा.
आता काय सांगायचं, फक्त तुम्ही एवढं काम करायचं आणि राजीनामा द्यायचा, फक्त चहा करा.
हं. म्हणजे तुमची एवढी इस्टेट आहे का हो बाबा? हा.
अरे बापरे, कामच किती किती ठिकाणी चालू आहे,
म्हणजे दोन बायका, दोन पोलेट्र्या, चार पाच बंगले, चार पाच गाड्या, एवढी इस्टेट आहे तुमच्याकडं?
कामाला तोटाच नाही आपल्याकडे. आपण इतका मोठा ठेकेदार आहे मी.
बापरे.
हो, आणि अजून
तुम्हाला सांगते बाबा, मानावर तर काहीच नाही. या बाई, या झोपडीमध्ये राहते. चला तुम्हाला दाखवते, चला.
काय याच्यामध्ये हे सगळं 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 या इकडं डुकरं तरी राहतील का इथं तुम्ही राहत्या.
चला दाखव. या असा संसार उघड्या वय बाबा.
आणि माझ्या अवतारावर जाऊ नका का बा माझ्या हातात काठी आहे, मी फक्त ऍक्शन करायला काठी ठेवतो.
या बा, या बा बाबा, या बा, या इकडं गोदाड्या, या इकडं कांदे, हे हांडे हांडे भांडे, या असा उघड्या परपंच.
इकडे शेंगा, हा भरपूर आहे, भरपूर भरपूर भरपूर.
काय सांगते.
तर तुम्ही ना चहा करा आणि पुढची इस्टेटीचं सगळी माहिती तुम्हाला सांगून देतो मी.
हा. हा. हा हा.
आणि ही बाकीची बाजू आहे ना पार ते तिथपर्यंत हे सगळं आपलंच आहे.
हा. हम्म.
हा हो, हे सगळं आहे ना ते सगळं आपलंच आहे.
हा हा.
तर तुम्ही काही काळजी करायची नाही बा. ते जेसीबी चालू आहे ना, हा हा, हे सगळं, कारण ही तुमची हद्द आहे ना, तर ही तुम्हाला माहित नव्हती का तुमच्या शेतीच्या शेजारी आमची जमीन आहे हे तुम्हाला माहित नव्हतं?
हा हा, ते तिकडं ना. हा. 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 नाही, मला नव्हतं माहित बाबा.
नाही नाही, तिकडं आमची आहे.
हं, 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 हा.
पण आता मला चहा करा, तुमचा नवरा येईल आणि राजी खुशीनं एकदम खुशीनं माझ्याशी तिकडच्या रूम बंगल्यावर राहायला राजीव हा, आणि अख्खं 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 सगळं सोन्यानं मढवून टाकील.
हं. काय सांगता बाबा, तुमच्या बायकांना सोन्याने मडवेले का?
हो, अरे त्यांना जर पाहिलं ना तर त्यांच्या हाताखाली त्यांच्या सुद्धा अंगावर सोनं आहे.
हा.
त्यांच्या अंगावर 5-5 आणि 7-7 हजाराच्या साड्या आहेतच, पण त्यांच्या अंगावर कपडे आपले हे दागिने अशा पिवळ्या धमक दिसतात.
हा. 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 दोन्ही बायका?
हो.
बापरे.
आणि त्याही जर कधी तू जर तिकडच्या त्या बाजूच्या बंगल्यानं जर राहिली ना, त्यांच्या तिप्पट साड्या आणि दागिने आणि हे असं ये रिकामं दिसल फार इथून तर इथून तर इथून आयला जगजगीत.
हा. हं. हा. हं. म्हणजे सगळं मला सोन्याने मडवशाल?
प्रश्नच नाही.
बापरे ठेकेदार, तुम्ही जर मला पहिले भेटले असते.
हो. आणि दुसरं एक सांगतो,
हा, ये कौदार काला मागाळ्यात पडला असतं काळ तोंडे.
कौदाराचा बंगला फुकट तयार करून देतो.
मला फुकट बंगला बांधून द्यायचा?
अरे मग एवढं माझ्या ताब्यात आलं ते मला काहीच माग नाही.
काय सांगा त्या ठेकेदार.
पैशाला तोटाच नाही, आता काय सांगावा.
बापरे.
हा.
ठेकेदार, पण तुम्ही मी स्वप्नात तर नाहीये ना? हा.
आणि मला सुद्धा वाटतंय स्वप्नात, पण असं चित्र आहे ना.
हं. हं. हं.
हम्म. ज्यावेळेस एक लग्न झालं ना, एकेकीला 5-5 महिने हनीमूनला घेऊन गेलतो, आणि ते बी फोर व्हीलर मध्ये.
हा. हा.
आणि हो, आणि हे बा दुबई, अरबस्थान, गोवा, स्वित्झर्लंड.
बापरे, काय सांगा ते. कुठं नेलं? हा. हा. हा.
हा?
कुठं नेलं होतं?
स्वित्झर्लंड, अरबस्थान, दुबई.
हा. हा. हं.
आणि तू जर तयारी केलीस ना, डायरेक्ट आपण पाकिस्तानला जाऊ.
काय?
हा.
म्हणजे मला पाकिस्तानला घेऊन जाशाल हनीमूनला?
म्हणजे तिकडे कंगोरा आहे एकदम. हा, आणि इतकी मजा येते तिकडं लय खडखडीत,
हा. बापरे.
कारण तिकडे कंगोरा आहे ना.
मी पाकिस्तानला नाही येणार बाई.
का बरं मग?
हं, आपण महाबळेश्वरला जाऊ. हं,
ते महाबळेश्वरला आहे ना, गडी माणसाचं बळ कमी होतंय आणि महिलाचं वाढतंय.
हं, हं,
त्यापेक्षा महाबळेश्वरला गेल्यापेक्षा इकडं पाकिस्तानला गेलं ना, हाय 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 हाय.
हं. बरं, पाकिस्तानला जाऊ चला. हं.
करायचं झालं.
पण तुमचं एवढं ऐकून आहे ना, तुम्हाला सांगते, मा मन नुसतं असं असं झालंय का मी कधी तुमचं तिकडं बंगले आहे का राहायला?
हं. हा, सेपरेट आहे. आत्ता तिकडे कोणीच नाही, लॉक आहे.
हा.
एकाच चावी आहे ना माझ्या खिशात.
आणि बंगल्यात ते अशा गोदाड्या आणि ते आहे का?
काय ते?
गोदाड्या.
एक एक गादी 1.5-1.5 फूट उंचीची आहे आणि 7 फूट लांबीची आहे.
हा.
तिच्यावर जरा असं जर झोपलं ना तर ते माणूस 2-3 वेळेस वर खाली होते.
हा का?
आणि ते अशा मऊ, जर कधी दोघं झोपलो आपण त्या गादीवर, एक हेलकाव दिला का ती गादी 4-5 हेलकाव मारती.
हा. हा.
आता काय सांगा.
बाबू, तुम्हाला सांगते, मी अशा मऊ लुसलुशीत गादीवर कधी झोपेलच नाही हो.
खरं मग चला चला.
हम्म. हं. पण मानावरा मानोरा.
काय?
मानोरा येईल ना आता.
आता फुकट बाई बंगला बांधून देणार आहे, एवढे इस्टिमेट काढून आणलं ना का मी फुकट करून देतो.
हं.
अख्खा बंगला फुकट, पार कडी लावून डायरेक्ट.
पण मानावर आलं आणि म्हणलं माई शांत आहे, मग त्याचा लय जीव आहे हो माव.
अरे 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 अरे, म्हणजे इतकं मोठं, एवढा मोठा ग्रंथ वाचून काय उपयोग झाला का?
नाही, मला मस्त वाटतं तुमच्या संग यावा, पण मग हं?
व्यर्थ झाला नकोय. शेवट निर्णय काय करायचा?
आणि समजा त्यांनी जर मला मारलं तर तुम्ही मला आयुष्यभर सांभाळशाल ना मग?
मारायचा विषयच काय?
हं.
मी जर सहाव्या सातव्या माळ्यावर नेऊन ठेवील. हा, आणि ज्या वेळेला मी इकडच्या हा हो, आणि इकडच्या साईडवर फिरायला आलो ना, खालून लॉक करेल खालच्या मजल्यात.
हा, मग ठीक आहे. एवढी उंच बिल्डिंग आहे तुमची? हा, बापरे. हा हा हा, म्हणजे वरती त्याला इंटरेस्ट नाही भेटणार.
काय चान्स आहे त्याला नाही, कोणालाच नाही.
वरती मग स्वयंपाक पाणी?
अरे बाबा, तिकडे चार बाय हाताखाली राहणार आहेत.
काय सांगा त्या, म्हणजे स्वयंपाकालाही बाई आहे?
हो, हात पाय दाबायला, कपडे धुवायला, आंघोळ घालायला, पाणी पाजायला, जेवण तोंडात घालायला सुद्धा.
म्हणजे आयतं जेवण येणार मला?
हो, फक्त ते गादीच्या खाली सुद्धा उतरायचं नाही. हा, फक्त
बाई, म्हणजे जेवण आयतं, इड स्वयंपाक करा, भांडे घासा, कपडे धुवा, म्हणजे तिकडं सगळं आयतं.
सगळं आहे ते आणि खुश व्हायचं, खुश एकदम.
मग चला. हं?
हा,
हा, पण सोडून नाही देणार मला मग?
कसं काय आपण तसं लिहून घेऊ ना मग.
हा, मग चला.
चला, एवढं इष्टमित तुमच्या नवऱ्याचं मी फुकट करून देणार.